शेजारनेले म्हणत होती, बाई आमच्या आपण जाऊ बाई, आता लय बेजार येते.
पाहिल मने कर मरता तरी बर नाशियेले घर तुंकोनिया, नाशियेले घर तुंकोनिया.
बाईल
मरता तरी बर नाशियेले घर तुंकोनिया, नाशियेले घर तुंकोनिया.
बाईल म्हणे खरं खरं म्हणजे गाढ, मरता तरी बरे नाशियेले घर थुंकोनिया, अशी दशा होणार आहे. त्याच्या करताना राहा व्यवहारामध्ये, पण नीट समजून राहा, कारण शेवटचा टोक गाठायचा आहे आपल्याला आणि त्या शेवटच्या टोकाला गाठणार घरात कोणी आपल्याला जीव लावायसारखं नाही, लक्षात ठेवा. म्हणून त्याच असणाऱ्या स्थितीला घरच्याला व्यवहारातून पार पडा, व्यवहारातून इकडेही पाडा, मात्र समजूत दर्जेदार ठेवा. समजूत दर्जेदार असल्यावर आणि नीट असल्यावर कशाही प्रकारचा व्यवहार करू शकतो आपण. त्या तसल्या व्यवहार करून सुद्धा त्याला अलगद अशा प्रकारचं जीवन जगता येतंय, असं सामर्थ्य मनुष्य देहामध्ये आहे. म्हणून सगळं तर हे असणारं परमात्मा रूप आहे, ध्यानात घेतलंय आणि ध्यानात घेऊन जरी पण अनुभवालाही जरी येत असलं, पण अनुभवाला येणार खरं नाही आणि ते यायला ते अनुभवाला ते माझंच रूप आहे. काय आहे अनुभवाला येणार? माझंच दुसरं रूप येते, नाही का? त्याला विपर्यास म्हणण्यात विवर्त म्हणा. तोच विवर्त तुम्हाला जरी वाटत असला तरी पण खरा नाही. म्हणून नाथमहाराज म्हणतात हे सगळंच ब्रह्मांड आनंदाचं आहे. आत्ता अवघे चित्रलोक आनंदाचे आत्ता, पण कधी चरणी जगन्नाथा चित्त ठेले आणि चरणी जगन्नाथाच्या पायावर मस्तक ठेवल्यावर सगळं आनंदाचं आहे. आणि आनंदाचं असून मी दोनपणाला अनुभवाला येणारच आहे, अनुभवाला येणारच आहे. अनुभव बंद होईल का? आरसा समोर घेतल्यावर जरी आपल्याला प्रतिबिंब खोटं वाटत असलं तरी अनुभव येणारच की नाही? मग असा हा येणं अनुभव येत असला तरी पण जसं त्या तसा हा सगळा मायेचा अनुभव आहे आणि माया खरं नाही आणि मग खरी नाही ना अनुभव ते मग ती परमात्माच आहे. म्हणून महाराज अभंगाच्या
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन.
अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन.
माय जगन्नाथ, माय जगन्नाथ, बापय जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. असं साधू संतांच्या लक्षासमोर बसून व्यवस्थित लक्षामध्ये घ्या आणि व्यवस्थित लक्षात घेतल्यानंतर व्यवहारही व्यवस्थित करता येईल, जसा करायचा तसा करता येईल. आणि जसाचा तसा व्यवहार करून आपल्याला जशा स्थितीमध्ये राहायचं तशा स्थितीमध्ये राहता येईल. परंतु व्यवहारातल्या सत्तेला सत्यत्व देऊच नका गड्या. व्यवहारातल्या स्थितीला असत्यत्व दिलं की आपण वाहलोच, लक्षात घ्या. म्हणून व्यवहाराला व्यवहारासारखं महत्व द्या, संतांना संतासारखं महत्व द्या आणि संताकडून आपल्याला जसं लक्षात येतं तसं लक्षामध्ये घ्या. नाही का, एक दृष्टांत सांगतो तुम्हाला. आपलं लक्ष कुणीकडं आहे, कुणीकडं असायला पाहिजे आणि कुणीकडं लक्ष गेल्यामुळे काय दशा होते आपली, लक्षात घ्या. म्हणून एक दृष्टांत आलेला आहे कसा की एक ग्रस्त महाराजाकडे जायचे नेहमी चिंतन श्रवण करण्याकरता आणि ठासून चिंतन ऐकायचे. आणि ऐकत असताना महाराजांनी सांगितलं, बाबा तुझं कोणी नाही, जीव लावून ध्यानात घे, उद्या प्रसंग आल्यावर तुला घरचं कोणी कामा येणार नाही, तुला संतांचं वाक्यच कामाला येतील, म्हणून ह्या संतांनी सांगितलेल्या युक्त्या तू जतन करून ठेव. पण त्या ग्रस्ताला दोन अनुभव होते. एक घरचा अनुभव होता दर्जेदार, घरचे माणसं इतके जीव लावायची त्याला, तळ हातावरल्यासारखं जीव लावायचे घरचे माणसं. याला वाटायचं महाराज म्हणते घरचं कोणीच नाही तो, आणि घरचे तर वाट पाहते मी गेल्याशिवाय जेवत नाही. आता त्याचा बी अनुभव आहे आणि महाराज सांगते हे बी अनुभव आलाय. आणि दोन खरे असतेत का? दोन खरे असल्यावर फैसलाच होणार नाही ना. एक कोणतं तरी खोटं असल्यावर फैसला होईल. दोन्ही खोटे आहेत म्हणल्यावर ते माग पुढं पाहतंय. महाराज म्हणले तू माग पुढं पाहून का पाहतो तसा? तू म्हणलं महाराज काय सांगू तुम्हाला, आपला पाठ सुटायला जर वेळ झाला तर आमच्या घरचे माणसं वर वट्यावर येऊ येऊ पाहतात, अजून काहून नाही आले नाही, अजून काहून आले नाही. अरे ते म्हणले ते धोरण येत. म्हणलं असं कसं धोरण महाराज, रोज मी गेल्याशिवाय जेवत नाहीत. महाराज म्हणले तू एक काम कर ना, तुला मी काही खायला देत नाही, काही नाही, फक्त तू सोंग करून पाय, तुला जर अनुभव घ्यायचा असेल तर. हा ते म्हणलं काय पाहू सोंग? ते म्हणले तू काय कर, आता इथून जाय ना, गेल्या गेल्या पोटाला हात लावूनच जाय आणि सारखं पोट उठलं म्हण काय करते पाय तो या घरचे. महाराज ते कमराला हात लावला पोटाला आणि घरी गेलो. आणि घरी गेल्याबरोबर बाईने विचारलं काय झालं तुम्हाला? म्हणे मी महाराजाकडे गेलो तेव्हापासून पोटच उठलंय माझ्यावर. ते म्हणले तुम्हाला 17 बारे सांगते ते महाराजाकडे जाऊ नका, तुम्ही काय ऐकतच नाहीत माणसाचं. त्या महाराजानं काहून काही दिलं नाही तुम्हाला? आता आता आम्हाला देणे देण्यात ते नाही नाही का? माणूस सांगतो महाराज लोकांचं नुसतं ऐकून घेतात सोडून द्यायचा, तर तुम्ही ते धरून बसतात. किती वेळ सांगितलं तुम्हाला महाराजाचं मनावर घेऊ नका. तुम्हाला आम्ही नका म्हणतो का? जायला नका म्हणतो का? जायचं पण ते ध्यानात ठेवत जाऊ नका आणि घर सोडी जाऊ नका, उद्यापासून जाऊच नका ना. आता त्याला वाटलं आता परीक्षा घ्यायची म्हणल्यावर काय करावं, पोटाला हात लावला महाराज आणि झोपलं तसंच. आता सांगा हे झोपल्यावर तिला जेवता आलं का? असून जाई ना याला, आता इतका जीव मानल्यावर एकटीला जेवता येतं का? रात्रभर झोपलं हे तसंच. याला परीक्षाच घ्यायची होती. दुसऱ्या दिवशी बी तसंच, दिवसभर ते जेवलत नाही, तिला बी करता बी येईन आणि खाता बी येईन. पुन्हा दुसरी रात तशीच गेली, याच्याबरोबर ही बी गळून गेली ना महाराज. तिसरा दिवस उजाडलाय, त्यानं लटकच मान टाकून द्यायला सुरुवात केली. तिनं डोळे झाकून पाहिले, तिला वाटलं आता हे जगत. हा लक्षात घ्या, वळखीलं की गड्या इतकं कधीच दुखलं नाही पोट याचं, आणि आता मान टाकून द्यायला म्हणल्यावर हे काही जगत नाही. आता सगळा व्यवहार कोणाला पाहावं लागणार आहे? मलाच पाहावं लागणार आहे. महाराज धावत गेली, त्याच्या मानाखाली हात घातला आणि त्याला उठिलं, होय व होय व, ज्यायला ज्यायला होय होय त्याला तेव्हा ध्यानात येत नाही का? म्हणून होय हो म्हणल्यावर त्याला वाटलं काहीतरी धोरण आहे आता हिचं, म्हणून ती गेली, मानाखाली हात घातला, त्याला वरून उचलून उभं केलं. म्हणली काय हो तुम्ही कालपासून डोळाच उघडी ना. ते मला आता वातावरणच तसं आहे, कसं डोळा उघडू, माझ्या तोंडातून शब्द निघाला तो काय चाललंय, होय हो होय हो. नाही नाही मला काय म्हणायचं तुम्हाला, आपल्या घरी पैसे किती येतात? ते म्हणलं घरी काहीच नाही. घरी बर घरी काय नाही तर मग तुम्ही नेहमी पवन शेठ संग राहता, मग त्याच्याकडे काही आहे का आपलं? ती म्हणली नाही त्याच्याकडे बी काय नाही, उलट त्याचेच आपल्याकडे 35,000 आहेत. म्हणजे हा ते जाऊ द्या, त्याच्याकडे काही असलं तर सांगा. ते म्हणलं कोणाकडेच काही नाही. महाराजांनी मुंडकं टाकून दिले बरोबर. ही म्हणली पांढऱ्यानं काही ठुलं नाही घरी, इतकं चांगलं असून.
नाही का? तितक्यावर थांबली नाही महाराज. त्यानं थोडासा झोक पाहिलं पाहिलं, दिलं मुंडकं टाकून. टाकले बरोबर ती म्हणली आता हे गेलं. रात्रीचे 10 वाजलेत, 2 दिवस झालं पोटात कण नाही अन्नाचा, 2 रोज झालं पोटात अन्नाचा कण नाही, आणि आता हे तर मेलं आता हे. मग आता जर मोठ्याने आरडावा तर आपल्याला अवसान. 2 रोज झाले ना उपाशी आहे, आतापासून रडायला पुरतं का? कवरक रडायचंय. 10-11 बाजूस तर उद्याचे बहुत काय दिवसाबरोबर होती का? तिने विचार केला, विचाराचं सूत्र असं फिरवलं की उद्या 10 बाजूस तर आपल्याला दम निघत नाही, 2 रोज झाला आपण गळून गेलो, त्याच्यापेक्षा काय करावं, तर पोटात काहीतरी घालावं आपल्या, कारण रडायचं नाही आता कचून. हे तर गेलं. महाराज आता काय करावं म्हणून जे उठली बाई स्वयंपाक घरात गेली, छातीवर दगड ठेवलाय. काय केलं तिला? छातीवर दगड ठेवलाय, घरात गेली, म्हणली आता जे लवकर होईल ते करावं, म्हणजे तिनं पोहे केले जरशी. पण पुन्हा म्हणले आता 2-3 दिवस झाले नुसते पोहे खायले जायचे नाही, म्हणून थोडेसे भजे काढले आणि तितक्या भज्यावर बी नाही.